वंदे भारत एक्सप्रेसचे मिरजेत एन्ट्री, पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते स्वागत व गाडीला हिरवा झेंडा दाखवून रवाना. कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्सप्रेसचे मिरज स्थानकात आगमन झाले. सोमवारी 5 वाजता पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, खासदार विशाल पाटील यांच्या सुविद्य पत्नी पूजा पाटील यांच्या हस्ते स्वागत करून हिरवा झेंडा दाखवत गाडीला पुण्याच्या दिशेने रवाना केले. दक्षिण पश्चिम रेल्वेच्या हुबळी विभागाकडून वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्यात आली आहे. ही वंदे भारत एक्सप्रेस आठवड्यातून 3 दिवस हुबळी मिरज पुणे आणि उर्वरित 3 दिवस कोल्हापूर मिरज पुणे अशी धावणार आहे. हुबळी विभागाच्या विभागीय रेल प्रबंधकाच्या नेतृत्वाखाली हुबळी ते मिरज, तर शनिवारी मध्य रेल्वेच्या पुणे विभागाच्या विभागीय रेल्वे व्यवस्थापिका इंदू दुबे, अतिरिक्त रेल्वे व्यवस्थापक ब्रिजेश कुमार सिंह यांच्या उपस्थितीमध्ये कोल्हापूर ते पुणेपर्यंत पार पडला. तो यशस्वी देखील झाला. सोमवारी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन झाल्यानंतर मिरजेतही या गाडीचे मोठ्या उत्साहात स्वागत करत उद्घाटन करण्यात आले. यावेळी रेल्वेचे अधिकारी उपस्थित होते.
पण एक लोकांची मागणी होती की आम्हाला कोल्हापूर मुंबई पाहिजे, आम्हाला वंदे मातरम कोल्हापूर वंदे भारत, कोल्हापूर वंदे भारत हे आम्हाला ट्रेन पाहिजे. मंत्री महोदयाशी आम्ही बोललो, त्यांनी त्याचा सर्वे केला. सर्वे केल्यानंतर पुण्यापर्यंत ही गाडी जाते, पण लोणावळ्यामध्ये काहीतरी अडचण आहे, कामाची अडचण आहे, त्यामुळं आपण नंतर चालू करूया असं मंत्री महोदय मला म्हणाले. त्यामुळे आमचा पाठपुरावा आहे की कोल्हापूर मुंबई ही चालू व्हावी आणि वंदे भारत हे एक्सप्रेस ट्रेन पुण्यामध्ये मला वाटतं 3-3.5 तासाला 4 तासामध्ये पोहोचणार आहे. 4 आवर्स, 4 तासामध्ये ती पोहोचणार आहे. त्यामुळे लोकांचा टाईम वाचणार आहे, लोकांना सुविधा वाचणार आहेत. मध्यंतरी आम्ही एका ट्रेनचं उद्घाटन केलं, मिरज बिकानीचं उद्घाटन केलं, त्याचे स्टॉप आम्ही किर्लोस्करवाडीला घेतला होता. हा दुसरा कार्यक्रम आपण करतो आहोत की जेणेकरून आपल्याला लोकांना सुविधा व्हावी आणि टाईम त्यांचं वाचावं, ह्यासाठी आपल्याला आता हुबळी आणि पुणे ही गाडी आपण आज सुरू करतोय. कोल्हापूर पुणे आहे, हुबळी पुणे आहे, हुबळी कोल्हापूर आहे, तर ही गाडी 2 गाड्या आपल्याला ह्या मार्गातून आपल्याला फिरतील. पण माझ्या जिल्ह्याच्या वतीनं मी सांगू इच्छितो की आमचा हा प्रयत्न असेल की आमची कोल्हापूर मुंबई ही गाडी पण आम्हाला चालू करून द्यावी. त्यासाठी काय करायला लागेल ते करून तातडीने आम्हाला ही गाडी उपलब्ध करून द्यावी.